सर्वांना नमस्कार. रॉयल शेतकरी व त्याची प्रेम कहाणी या कथेमध्ये सर्वांचे स्वागत आहे. शेतकरी मुले कोणत्याही मुलीला आजकाल आवडत नाहीत. त्यांना ते शेती करतात म्हणून नको वाटतात. आणि आज या कथेतून मी तेच सांगणार आहे की शेतकरी जीवन किती छान असते हे सांगण्याचा प्रयत्न मी या कथेतून करणार आहे. तर चला तर वळूयात आपल्या शेती कहाणीकडे. रॉयल शेतकरी व त्याची प्रेम कहाणी <clears throat> भाग पहिला. अठरा वर्षापूर्वी सदाशिवराव रामभाऊ देशमुख यांचे गावात खूप मोठे नाव होते. त्यांनी आपल्या कष्टाच्या जोरावर आपली शेती फुलवली होती. त्यात <clears throat> त्यांचे मित्र विजेंद्र शिवराज परांजपे हे त्यांचे खूप जिवलग मित्र होते. त्यांनी देखील त्यात सदाशिवरावांना त्यावेळी शेतीच्या कामात खूप मदत केली होती. पण त्यांना स्वतःची शेती नव्हती. त्यावेळी त्यांचे शिक्षण खूप झाले होते, म्हणून त्यांना शहरामध्ये खूप मोठ्या हुद्द्यावर नोकरी मिळाली होती. त्यावेळी त्यांची त्यांनी शहरात जाण्याचे ठरवले होते. त्यांची पत्नी श्रेया व त्यांची सात वर्षांची मुलगी प्रिया हिला घेऊन ते शहरामध्ये नोकरीसाठी गेले. त्यावेळी फोन किंवा दूरसंचार वाहिन्यांची काहीच सुविधा नव्हती. त्यावेळी सदाशिवरावांचा मुलगा हा नऊ वर्षांचा होता. तो तेव्हाही खूप हुशार होता आणि त्यांचं पाटील घराणं होतं. घरात नोकर चाकर, गोठ्यात गाई म्हशी जवळपास नव्वद ते शंभर असतील आणि शेती तर एकदम कोऱ्या कोऱ्या करकरीत हिरव्या नोटेप्रमाणे बहरलेली होती. पण ती जवळपास एकशे पाच एकर होती. अहिल्यानगरचे ते त्यावेळीचे प्रगतशील शेतकरी होते. त्यांच्या मुलाने म्हणजे शिवमराजे याने देखील शेतीसाठी स्वतःचे कष्ट वाहून टाकले होते. तो शेतीसोबतच शिक्षण पूर्ण करून एका ॲग्रिकल्चर कंपनीमध्ये सी ई ओ या पोस्टवर काम करत होता. त्याला पगाराची काहीच गरज नव्हती, तरी देखील तो तेथे मन लावून काम करत असे, ते देखील सर्व शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी. त्याने कामाच्या सानिध्यातून जैविक तंत्रज्ञान, सेंद्रिय शेती, कमी खर्चात जास्त उत्पन्न कसे मिळवावे यासाठी तो सतत धडपड करत असे. उत्तम व विना रासायनिक खतांचा वापर न करता चांगले व उत्तम फळभाज्या शेतकऱ्यांनी कशा पिकवायच्या हे तो चांगलाच शिकला होता. तो ॲग्रिकल्चर शिकण्यासाठी राहुरी येथे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी उच्च शिक्षण घेऊन पदवीधर होऊनच मग त्याला पुणे येथे एका कंपनीमध्ये काम मिळाले होते. तो खूप हुशार असल्याने त्याला काही दिवसांतच बढती मिळून सी ई ओची पोस्ट मिळाली होती.
आता असेच दिवस खूप मजेत व आनंदात जात होते. एक दिवस सदाशिवराव त्यांच्या शेतातील फळांच्या गाड्या घेऊन पुणे येथे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विकण्यासाठी आले होते. आता हा काळ बदलला होता. फोनचा वापर सर्वजण करत होते. त्यांनी त्यांच्या मुलाला म्हणजे शिवम याला फोन केला व सांगितले की आम्ही इथे आलो आहोत. तो म्हणाला, आबासाहेब तुम्ही का तसदी घेतली फळांच्या गाड्या घेऊन यायची? मला फोन करायचा, मी आलो असतो ना. आबासाहेब म्हणाले, अहो त्यात कसली तसदी, फक्त फळे तोडून आणली आहेत आम्ही सर्व. तुम्ही करून आला होता बागेची सर्व देखभाल व मशागत. तो आता फोन ठेवून लगेच आबासाहेबांकडे निघाला. आज त्याची खूप महत्त्वाची मीटिंग होती कृषी प्रदर्शनाबाबत. तो त्याच्यासाठी खूप तयार होऊन आला होता. त्याने येताच आबासाहेबांना वाप वाकून नमस्कार केला. खूप दिवसांनी त्या दोघांची भेट झाली होती. तो नेहमी शेती पाहून कामावर जायचा. पंधरा दिवस कामावर असायचा, परत चार दिवस सुट्टी काढून गावाकडे शेती व गोठ्याचे काम कसे चालू आहे हे पाहण्यासाठी जायचे. तो खूप मेहनत करून सर्व काही शिकून घेत होता. आता फळांच्या पेट्या उतरवण्यासाठी मजूर देखील आबासाहेब सोबतच घेऊन आले होते. आता त्यांच्या गाडीचा नंबर आला तसे सर्व मजूर भरभर कामाला लागले. पेट्या उतरवताना एका मजुराच्या पायाला दुखापत झाली. मग शिवम म्हणाला, आबासाहेब यांना लवकर हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. तसे ते हो म्हणतच दिवाणजींना म्हणाले, अजून दोन मजूर बघा गाडी खाली करण्यासाठी. तसा शिवम म्हणाला, अहो मी आहे ना. तसा बोलतच त्याने मीटिंगसाठी घातलेला कोट त्याच्या हातात त्याच्या बॉडीगार्डच्या हातावर टाकला. त्याने लगेच पटपट पेट्या उतरवायला सुरुवात केली. सर्व काही नीट झाले, फक्त बिल घ्यायचे बाकी होते. तो आबासाहेबांना म्हणाला, आता मी निघालो, उशीर होईल कामावर जायला, तुम्ही फक्त बिल घ्या म्हणजे झालं. असे म्हणून तो पुन्हा एकदा त्यांचे दर्शन घेऊन कामाच्या दिशेने निघाला. त्याचे कपडे खूप खराब झाले होते. शेतकरी हा कामाच्या वेळी कपड्यांचा विचार करत नसतात. त्याचे कपडे खराब झाले तरी ते कुठेही तरी ते कुठेही आणि कशी कशाचीही पर्वा न करता कुठेही जाऊ शकतात. पण आता प्रश्न त्याच्या कामाचा होता, म्हणून त्याच्या बॉडीगार्डने लगेच एक कोरा करकरीत सूट त्याच्यासाठी गाडीत दिला व चेहरा धुण्यासाठी पाणी दिले. इकडे दिवाणजी आबासाहेबांना म्हणाले की वाटले मालक आता जबाबदारी उचल आहेत. तसे आबासाहेब म्हणाले, मग काय बोला पुढे. तसा दिवाणजी थोडा भीतच म्हणाला की अहो ते ते आता त्यांना जोडीदार पाहिजे, ते पण एकदम आपल्या पाटलीनबाईसारखा. तसे आबासाहेब हसतच म्हणाले, मग असं सांगण्यासाठी इतके भीत होता का? चला बघूया मग.
शहरात आले आणि त्यांच्या जिवलग मित्राला म्हणजे विजेंद्र शिवराज परांजपे यांना कसे भेटायचे टाळणार? मग त्यांनी सोबतच आणलेली काही गावाकडच्या भाज्या व फळे, लोणचं, उन्हाळ्यात केलेले वाळवण जे पाटलीनबाईंनी विजेंद्र यांच्यासाठी पाठवले होते. आता हे सर्व घेऊन पाटलीन पाटील व दिवाणजी विजेंद्र यांच्या घरी आले. तसे तर तेव्हा जवळपास अकरा वाजले होते. त्यांनी तेथे येऊन घरी जाऊन श्रेया व विजेंद्र या दोघांसोबत खूप वेळ गप्पा मारल्या. त्या दोघांनी आग्रा आबासाहेबांना खूप आग्रह करून आज संध्याकाळी जेवणच करून जा म्हणून बजावले. तसे ते हो म्हणाले. आता शिवम हा त्याच्या ऑफिसच्या गेटपर्यंत जाऊन पोहोचला. खूप खूप गडगंज श्रीमंत होता जन्मजात. आपला मोठेपणा मिरवत नव्हता कुठेही. त्याने गाडीतूनच हाताने इशारा केला तसे त्याच्या मागे पुढे असणाऱ्या गाडीमधले बॉडीगार्ड लगेच पटपट खाली उतरून त्याच्या गाडीचे दार उघडले. डोळ्यांना काला काळा गॉगल लावून तो खूप ऐटीत गाडीतून खाली उतरला. तो खूप उंच होता. त्याचे केस एकदम मोकळे सुटसुटीत होते. डोळे गडद तपकिरी रंगाचे होते. तो एकदम चॉकलेट बॉयसारखा होता. त्याचे शरीर हे जिममध्ये नाही तर शेतात व गोठ्यात काम करून एकदम एकदम पिळदार कमवले होते. तो त्याने घातलेला काळा कोट, काळे पॅन्ट, पांढरा शर्ट, काळे बूट, हातात घड्याळ, ते पण एकदम महागडे होते. तो एखाद्या राजकुमारासारखा देखणा होता आणि त्याची स्माईल तर इतकी किलर होती की हसताना त्याच्या गालावर खळी पडायची. ती पण खूप सुंदर होती. कुणीही पाहिले तर पाहतच राहावे असे वाटायचे तेथील लोकांना. आता तो हळूहळू ऑफिसच्या आत आला तसे रिसेप्शनवरची मुलगी हळूच उठून उभा राहून हॅलो सर, गुड मॉर्निंग असे म्हणताच त्याने एक किलर स्माईल तिला दिली. तो जसजसा त्याच्या केबिनकडे जात होता तसतसे सर्वजण त्याला गुड मॉर्निंग म्हणत होते. आज मीटिंग पण होती आणि न्यू शिफ्ट जॉईनिंग पण होती. त्यामध्ये खूप सारे उमेदवार होते. काही मुली होत्या, काही मुले होती. त्यामध्ये एक मुलगी प्रिया शिवराज परांजपे ही देखील होती. नेमकं ती कॉफीचा मग हातात घेऊन येत होती. तिचा धक्का शिवम याला बसला आणि तिचा मग त्याच्या कोटवर सांडला. तशी ती त्याला न पाहताच म्हणाली, "Oh I am so sorry sir." आणि तिच्या रुमालाने त्याच्या कोटवरचे डाग त्याला न बघताच पुसून काढू लागली. तो मात्र गॉगल्सच्या आतून तिलाच पाहत होता. ती खूप सुंदर होती. तिचे काळेभोर केस कमरेच्या खालपर्यंत येत होते. रंग गोरापान, डोळे एकदम पाणीदार होते आणि त्यात खूप शोभत होते ते काजळ. एकदम फिकट चेहरा, तर खूप मेकअप नव्हता तरी त्यावर गुलाबी दिसत होता. तिने त्यावेळी काळी जीन्स व तिच्या गालावर असणाऱ्या गुलाबी रंगाप्रमाणेच गुलाबी कट टॉप घातला होता. पायात उंच टाटे टाचेचे सँडल होते. ती खूप मॉडर्न होती, कारण ती लहानपणापासून शहरात वाढलेली होती. मग काहीतरी परिणाम तर असणारच ना. तो एकटक तिच्याकडे बघत होता. बघत म्हणाला, it's okay. आणि तरीही तिने त्याला न बघता सॉरी सॉरी म्हणतच होती व ते कॉफीचे डाग पुसत होती. आणि तो तसाच पुढे त्याच्या केबिनमध्ये गेला. तसा तिला त्याच्या परफ्यूमचा खूप छान सुगंध आला. ती लगेच उठली व तिच्या डेस्कवर जाऊन बसली. आता याची मीटिंग चालू होती. त्यामध्ये निर्णय घेण्यात आला की यावेळी ॲग्रिकल्चर फेस्टिवल अहिल्यानगर येथे घेऊ. त्याच्या सर्व त्याच्या प्रयत्नांना या मीटिंगमध्ये यश आले होते. तो खूप खुश होता. मीटिंगनंतर सर्वजण बाहेर गेले. त्याने तसे मॅनेजरला थांबवून घेत विचारले की समोरच्या डेस्कवरील काम करत असलेली मुलगी न्यू शॉ न्यू जॉईनिंग आहे का? तसा मॅनेजर हो हो म्हणाला. तो त्याच्या केबिनमधील काचेतून तिलाच एकटक पाहत होता. तो मनातच म्हणाला की आबासाहेबांना सांगावे का, पण नको असे म्हणून तो गप्प राहिला. त्याला ती पहिल्याच नजरेत पसंत पडली होती. त्याने हिंमत करून आबासाहेबांना फोन केला. तसे आबासाहेब म्हणाले, बोला राजे, काय म्हणता? आम्हाला चक्क कामावरून फोन केला तुम्ही? तो म्हणाला, काय असंच केला फोन, तुम्हाला घरी पोचले की नाही विचारू म्हणून. तसे आबासाहेब म्हणाले, अहो आम्ही आमच्या जिवलग मित्राच्या घरी आलो आहोत, विजेंद्र शिवराम परांजपे यांच्याकडे. तुम्ही पण या, भेट होईल तुमची, ओळख पण करून देतो तुमची. तसं तो म्हणाला, नको नको, मला काम आहे, ठेवू फोन. तसा फोन ठेवून त्याने ॲप्लिकेशन न्यू जॉईनिंगचे चेक केले. त्याला लगेच डोक्यात क्लिक झाले की ही विजेंद्र शिवराम परांजपे यांचीच कन्या आहे म्हणून. आता तो निवांत बसून क्षणभर विचार करून म्हणाला, आबासाहेबांना ही गोष्ट सांगितली पाहिजे, ते बरोबर त्यांच्या पद्धतीने चर्चा करून निर्णय घेतील. त्याने लगेच पटकन फोन काढून आबासाहेबांना कळवले. आता दुपारी प्रिया हिला तिच्या पप्पाने फोन केला आणि म्हणाले, अगं गावाकडचे माझे खूप जिवलग मित्र घरी आले आहेत, तू आज माझ्यासाठी सुट्टी घेऊन घरी येते का? तशी ती तिच्या पप्पांचे सर्व ऐकायची. मग तिने त्यांच्या मॅनेजरला विचारले, तोही लगेच हो म्हणाला. आता ती घरी आली. तिच्या मम्मीने लगेच दार उघडले. ती म्हणाली, अगं इतके लव लवकर सुटते का तुझे ऑफिस? ती म्हणाली, नाही गं माझ्या क्यूट मम्मा, ते पप्पाने बोलवून घेतले.
बरं ठीक आहे. तिने तिच्यासाठी कॉफी बनवली आणि पाहुण्यांसाठी चहा. प्रिया म्हणाली, दे मी नेते. ती चहा घेऊन आली. सगळ्यांनी चहा घेतला आणि आबासाहेब तिला म्हटले की काय करते तू आता? तशी ती खूप आदरपूर्वक म्हणाली, मी आताच बारावी उत्तीर्ण झाले आहे. एका ॲग्रिकल्चर कंपनी मला ॲग्रिकल्चर हा विषय खूप आवडतो म्हणून त्या कंपनीमध्ये आजच जॉईनिंग केले आहे. तसे आबासाहेबांच्या डोक्यात लगेच ट्यूब पेटली की राजे याच मुलीबद्दल विचारत होते. आता ती आईला मदत करण्यासाठी किचनमध्ये गेली. आता जेवण झाले. आबासाहेब जाण्यासाठी निघाले तर तेव्हा ते विजेंद्र व श्रेया यांना म्हणाले की मी जर काही मागितलं तर ते तुम्ही द्याल का? तसे ते दोघे लगेच म्हणाले की अहो, आम्ही तुमचे उपकार जन्मभर नाही फेडू शकत, जे हवं ते मागा. तसे आबासाहेब म्हणाले की मला तुमची मुलगी माझ्या मुलाला एक नव्या पिढीची पाटलीनबाई म्हणून हवी आहे, काय द्याल का? तसे ते दोघे चमकून एकमेकांकडे पाहत म्हणाले, अहो, आमच्या मुलीचे भाग्य समजू तुमच्या घरात येण्याचे. तसे आबासाहेब म्हणाले की बघा मग मुलीला विचारून. तसे ते म्हणाले, अहो, हा शब्द ती कधीच मोडणार नाही, घ्या तोंड गोड करा. आता संध्याकाळ झाली होती. त्यांनी तिला सांगितले की प्रिया, तुझ्यासाठी आबासाहेबांनी त्यांच्या मुलाचे स्थळ घेऊन आले आहेत. मुलगा खूप समंजस आणि हुशार आहे. त्यांचे बोलणे पूर्ण झाले नव्हते तेच प्रिया म्हणाली, पप्पा पण मला शेतकरी नवरा नको आहे. हे ऐकून तिची मम्मीने लगेच पटकन बोलणार की अगं पण तो तर पुढे बोलण्या बोलण्याआधीच तेच तिच्या पप्पाने काही सांगू नको असे खुणावले. तशी तीही गप्प झाली. त्यांनी दोघांनीही निर्णय घेतला होता, मग तिला तो मान्य करायला लागेल असे ते दोघे तिला म्हणाले. तशी ती खूपच जास्त रागात पाय आपटत रूममध्ये गेली आणि जाऊन रडत झोपली. आता दुसऱ्या दिवशी सकाळी ती त्याला भेटायला जाणार आहे असे तिला रात्री पप्पांनी सांगितले होते. तशी तीही मनाच्या इच्छेविरुद्ध तयार झाली. आता देखील तिने जीन्स घातली होती. ती तिच्या मम्मीला म्हणाली, चल जाते मम्मी तुमच्या त्या शेतकरी असणाऱ्या जावयाला भेटायला. तशी तिची मम्मा म्हणाली, अगं तू खूप वेडी आहेस काय, काय घातलंय? अगं हे कपडे पाहून तर तुझे पप्पा खूप ओरडतील, जा पटकन चुडीदार किंवा साडी घालून ये. तशी ती परत पाय आपटत रूममध्ये गेली व खूप सुंदर असा अबोली रंगाचा चुडीदार घालून आली. तशी तिची आई म्हणाली, नजर नको लागायला माझ्या बाळाला कुणाची. तशी ती म्हणाली, कुणाची नाही पण त्या फार्मरचीच नको लागायला, जाते मी.
तिच्या पप्पांनी सांगितले त्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन त्यांची वाट पाहत बसली होती. तोही बरोबर वेळेत पोहोचण्यासाठी लवकर निघाला होता, पण रस्त्यात गाडीचे चाक पंक्चर झाले होते. मग जवळ मेकॅनिकही नव्हता. मग त्यानेच स्वतः हाताने पंक्चर काढले. त्यामुळे त्याचे कपडे खूप खराब झाले होते. आता तो त्या ठिकाणी जाण्यासाठी निघाला तर त्याचा बॉडीगार्ड म्हणाला, अहो सर, तुमचे कपडे खूप खराब झाले आहेत, चला दुसरे घेऊ, ते घालून जा. तसा शिवम म्हणाला, अरे आज एका रॉयल शेतकऱ्याला कोणी पसंत करते का ते पाहायचं आहे. त्याच्या खऱ्याखुऱ्या प्रेमाला कोण पसंती देतं का ते पाहण्यासाठी जायचं आहे आज, तर मग असंच जातो ना. असे म्हटल्यावर तो बॉडीगार्ड व शिवम हसले व तो त्याच ठिकाणी आला जिथे प्रिया वाट पाहत होती. तिला येऊन खूप वेळ झाला होता. ती निघ निघून जाणार इतक्यात शिवम तेथे आला आणि म्हणाला की तू आहेस का प्रिया? तशी ती हो म्हणून त्याच्याकडे पायापासून ते डोक्यापर्यंत निहाळत म्हणाली, तू आबासाहेब यांचा मुलगा का? तसा तो हो म्हणाला आणि खाली बसण्यासाठी खुर्ची घेऊन लागला. तसं तिला त्याच्या सेंटचा खूप सुंदर असा सुगंध आला आणि ती मनातच विचार करत म्हणाली, अरे हा सुगंध मी कुठेतरी घेतला आहे, पण कुठे आठवत नाही. ती विचारात गढली होती. त्याने तिच्यासमोर एक चुटकी वाजवत तिला विचारले की काय घेणार? तशी ती म्हणाली, मी ब्लॅक कॉफी. तसा तो एका वेटरला बोलवत त्याला म्हणाला, एक काळा चहा आणि एक मसाला दूध. तशी ती खूप रागाने हात टेबलावर आपटत म्हणाली, ब्लॅक कॉफी म्हणतात त्याला, नो काळा चहा. आणि हो शी, दूध पितात का तुम्ही? मला तर नाव ऐकलं तरी कसं तरी होतं. तसा तो म्हणाला, हो मला तर सं सकाळी संध्याकाळी दोन वेळेस दूधच लागते. तशी ती म्हणाली, शी मग जा ना बफेलोसोबतच का नाही करत लग्न? तसं तो मनातच हसला. आता त्यांची ऑर्डर आली. तसे ते दोघेही आपले पेय पीत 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 ती त्याला म्हणाले, का रे हे मळके कपडे घालून यायला सुद्धा खूप वेळ लागला का तुला? तशी ती खूप अपमान होईल असे बोलत होती, पण तो मात्र खूप शांत विनम्र आवाजामध्ये तिच्याशी बोलत होता. बघा, आताच्या काळात शेतकरी होणं सुद्धा खूप चुकीचं वाटते काही मुलींना. मग कसा त्या शेतकरी मुलांचा आपल्या जीव जीवनसाथीच्या स्वरूपात स्वीकार करण्याची हिंमत करतं का? करत नाही कुणी.
आता तिने लगेच पटकन दुसरा प्रश्न विचारला की असे काय आहे तुझ्याकडे जे मला तू पसंत केले? पण मला तर तू धड मॅट्रिक पण नीट शिकलेला दिसत नाही. तसा तो म्हणाला, हो ना, मी फक्त मॅट्रिकच शिकलो आहे. तशी ती म्हणाली, किती कमाई आहे रे तुझी महिन्याची? तो म्हणाला, सर्व अगं खूप नाही, पण मी तुला खूप सुखात ठेवेन. बरं, मी जर तुझ्यासोबत लग्न केले तर जीन्स घालून देशील का? तो म्हणाला, अगं पाटील घराणं आहे आमचं, तुला साडीच घालावी लागेल. कुठे बाहेर फिरायला गेलो की मग. आणि हो, घरी तू माझ्या आईवडिलांची जर खूप लाडकी झाली ना तर ते देखील परवानगी देतील तुला. ती म्हणाला, ठीक आहे, मग मी जॉब तर करू शकते ना लग्नानंतर? तसा तो म्हणाला, अगं नोकरी कशाला करायची आहे, आपली एकशे पाच एकर शेती, फिरायला गेलो तर दिवस कुठे जाईल ते कळणारच नाही. ती म्हणाली, आता शेवटचा प्रश्न, तुझं लव अफेअर होतं का? तो म्हणाला, म्हणजे लफडं का? तसं ती चिडून खूप चिडून टेबलावर हात आपटत म्हणाले, अफेअर बोलतात त्याला, त्याला लफडं नाही. ओके, बरं बरं कळलं. ती करायला कधी वेळच नाही भेटला. ती म्हणाली, आता खूप महत्त्वाचा प्रश्न, माझ्याकडून काय अपेक्षा आहेत तुझ्या? तसा तो म्हणाला, जास्त नाही, फक्त माझ्या आईवडिलांना मी नसताना माझी कमतरता तू भासू देऊ नये, माझ्या घराची मान मर्यादा राखावी, माझं घर तू तुझ्या येण्याने स्वर्गाहून सुंदर बनवून टाकले टाकावे, हीच माझी अपेक्षा आहे. तसा तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाले, बरं ठीक आहे, आता खूप उशीर झाला आहे, घरी जायचे आहे, मग नंतर कळवते. आता ती घरी गेली आणि तो रूमवर. त्याला आबा आबासाहेबांनी फोन केला आणि विचारले की काय म्हण म्हणता मग, काय विचार आहेत तुमचे प्रियाबद्दल? तसा तो म्हणला, अहो आबासाहेब, ती तर खूप रागव ॲटिट्यूडवाली आहे, त्या मुलीला कसं त्या मुलीला कसं होईल माझं? तसे आबासाहेब व आईसाहेब शिवमला फोनवरच म्हणाले, अहो पाटील घराण्याच्या होणाऱ्या सुनबाई आहेत त्या, मग थोड्याच त्या गरीब हव्यात, त्या पण अशाच पाहिजे, आणि हो त्यांच्या शोभून दिसेल हा हा राग आणि ॲटिट्यूड. बरं आम्ही फोन ठेवतो, आता सुनबाईंच्या घरी पण फोन करायचा आहे ना. प्रिया घरी आली होती तेव्हा तिच्या आईने तिला ती खूप शांत आहे म्हणून विचारले की काय झाले? तशी ती म्हणाली, मला मुलगा पसंत आहे, पप्पांना सांग. तिची आई म्हणाली, अगं तुला तर शेतकरी नवरा नको म्हणाली ना? तशी ती म्हणाली, अगं मम्मा, कमालीचा संयम आहे, मन तर एकदम शांत, बोलताना विनम्रता, दुसऱ्याबद्दल आदर, आणि हो विचार तर एकदम उच्च आहेत. मी तर खूप रागावून आणि चिडून बोलत होते, तरी तो खूप शांत विनम्र असे उत्तर दि दिले माझ्या सगळ्या प्रश्नांचे. हे सर्व बोलणे तिचे पप्पा दारातून आत येताना ऐकत होते.